शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मासिक बैठक आज कुडाळच्या महालक्ष्मी हॉलमध्ये झाली. जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी अलीकडेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या बैठकीला शिवसैनिकांची चांगलीच उपस्थिती होती. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना माजी आमदार वैभव नाईक यांनी संबोधित करताना कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावलं. पक्ष सोडून जाणारे आमिषाला बळी पडून जात असल्याचं वैभव नाईक यांनी नंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं. पाहूयात.
नाही, हा शिवसेना तालुका कार्यकारिणीची बैठक दर 2 महिन्यातनं होत असते आणि त्याप्रमाणे ही बैठक आहे. शिवसेनेची आपण बघितलं असेल की सगळ्या लोकांनी शिवसेनेवर कोणी किती गेले तरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आहेत आणि त्याच तर्फेने ते काम करणार आहेत. जरी आज आम्ही विरोधी पक्षात असलो तरी लोकांचे प्रश्न घेऊन विरोधाला विरोध आणि चांगल्या गोष्टीला सहकार्य करण्याचं आमचं धोरण आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या आम्ही चौपडावर लढवणार आहोत आणि त्या आम्ही जिंकणार आहोत. खरं तर काही कार्यकर्ते शिवसेना सोडत आहेत, परंतु ते एखाद्या पक्षात विचाराने जात नाही, तर त्यांना आमिष दिली जात आहेत, त्यांना प्रलोभन दिली जात आहेत आणि त्यामुळे काही कार्यकर्ते शिवसेना सोडत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. निश्चितपणे नवीन कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये जोडले जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा नवीन कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही हा पक्ष वाढवू असा विश्वास आम्हाला आहे. नाही, आमची तालुका कार्यकारिणीची बैठक होती आणि त्या बैठकीला तालुका कार्यकारिणीचे सगळे सदस्य, तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी, शाखा प्रमुख, जेवढ्यांना आम्ही निमंत्रण दिलं होतं त्यातले 90% जास्त लोक या ठिकाणी उपस्थित होते. ती आपण उपस्थिती या ठिकाणी ही तालुका कार्यकारिणी होती, हा मेळावा नव्हता, तालुका कार्यकारिणी होती. खरं तर या सरकारमध्ये कुठलंही तात्विक सरकारचं धोरण राहिले नाही. आपल्याला माहिती असेल की याआधी सुद्धा धनंजय मुंडेंवर आरोप करण्यात आले, ते आरोप सिद्ध झाले. त्यांचा सहकारी असलेल्या वाल्मिक कराडवर खुनाच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्याच्या या कृषी खात्याचे अनेक घोटाळे बाहेर झाले तरी त्यांचा राजीनामा घेतला नाही. आज एका मंत्र्याला शिक्षा झाली तरी त्याचा राजीनामा घेतला नाही. आज एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीवरच या ठिकाणी छेडछाड केली जाते तरी या ठिकाणी काही कारवाई होत नाही. त्याचप्रमाणे शिवशाहीच्या बसमध्ये बलात्कार केला जातो आणि त्या बलात्कार केल्यानंतर ती बस जवळजवळ 24 तास ती बस अशीच टाकली जाते, अशीच ठेवली जाते. खरं तर ती बस सील केली पाहिजे होती, त्यातनं पुरावे गोळा झाले असते, परंतु गृह खात्याने असं कुठलंच केलं नाही. म्हणजे ती बसेला पत्रकार, राजकीय नेते त्या बसला वारंवार भेटी देत होत्या आणि त्यामुळे ते पुरावेच राहणार कसे? त्यामुळे आणि त्यानंतर काही सत्ताधारीतले हा बलात्कार सहमतीने झाला असं सांगतायत आणि त्यामुळे खरं तर ह्या सगळ्या प्रश्नाला गृह खातच जबाबदार आहे. परंतु असं असताना कुठल्याही कारवाई होत नाही आणि त्यामुळे या सरकारकडनं अपेक्षा काय ठेवणार आपण?
उद्धवजींनी आता महाराष्ट्राचा दौरा
आता सुरू केला. आता.
लवकरच सिंधुदुर्ग
जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे सुद्धा काही महिन्यामध्ये शिवसेनेचे येतील.
तर ग्रामपंचायत
असीम सरोदेंच्या मार्फत कोर्टामध्ये खेचण्याचा सुरुवात केल्या झाली आहे, त्यासाठी कागदपत्र गोळा केलेली आहेत. असं असंवैधानिक विधान पालकमंत्र्यांनी केलं आहे, ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि आपण बघितलं असाल की जे प्रवेश करतायत ते त्यांना आमिष दाखवून, भीती दाखवून करतात, ते जास्त दिवस टिकणार नाहीत. लोक आज जरी तुमच्यावर गेली असतील तरी भविष्यात ती लोक आमच्यावर असतील एवढा विश्वास आम्हाला आहे. नाही, आम्ही विचाराने आज बघितलं, विचाराने शिवसैनिक आमच्यावर आहेत आणि ते आमच्यावर राहतील.